आपण पाहत आहात जनता NewsXPRESS.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावर अडलेलं घोडं अखेर गंगेत न्हालं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आहे. महायुतीच्या नेत्यांनी आज राज्यपालांकडे मंत्रिमंडळ स्थापनेचा प्रस्ताव दिला आणि मुंबईतील आझाद मैदान येथे मंत्रिमंडळ शपथविधीच्या तयारीने जोर धरला. मुंबईच्या आझाद मैदानात या कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू आहे. भव्य मंडप, अलिशान खुर्च्या, स्टे, गालिचा इतकेच नव्हे तर भव्य स्पीकर्स यंत्रणा देखील कार्यरत करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांकडून चोख बंदोबस्त असणार आहे. शपथविधी सोहळ्यादरम्यान होणारी गर्दी लक्षात घेता मुंबई पोलिसांकडून 2500हून अधिक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शपथविधी दरम्यान 10 पोलीस उपायुक्त, 20 सहाय्यक पोलीस आयुक्त, 100 पोलीस निरीक्षक, 150 सहाय्यक व पोलीस उपनिरीक्षकांसह 1500हून अधिक पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित राहणार आहेत. याचबरोबर सशस्त्र पोलीस दल, टास्क फोर्ससह इतर सुरक्षा यंत्रणाही सज्ज असणार आहेत. याशिवाय आझाद मैदान परिसर हा नो फ्लाइंग झोन म्हणून घोषित करण्यात आला असून आजूबाजूच्या उंच इमारतींवरही पोलीस तैनात असणार आहेत. शिवाय ड्रोनद्वारेही पोलिसांची करडी नजर असणार आहे. इतकेच नव्हे तर CSMT railway स्टेशनच्या भुयारी मार्गातील सर्व दुकाने आदल्या दिवसापासूनच बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबतच भाजपचे राज्यातील अनेक मुख्यमंत्री या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. त्यामुळे तयारीही तशी जोरात सुरू आहे. प्रचंड पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून केवळ प्रवेशपत्रिका असलेल्यांनाच या कार्यक्रमाकरिता प्रवेश दिला जाणार आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांसह 2 उपमुख्यमंत्री यांचाही शपथविधी होणार आहे. मुंबईच्या आझाद मैदानात या कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू आहे. भव्य मंडप, अलिशान खुर्च्या, स्टे, गालिचा इतकेच नव्हे तर भव्य स्पीकर्स यंत्रणा देखील कार्यरत करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांकडून चोख बंदोबस्त असणार आहे. शपथविधी सोहळ्यादरम्यान होणारी गर्दी लक्षात घेता मुंबई पोलिसांकडून 2500हून अधिक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शपथविधी दरम्यान 10 पोलीस उपायुक्त, 20 सहाय्यक पोलीस आयुक्त, 100 पोलीस निरीक्षक, 150 सहाय्यक व पोलीस उपनिरीक्षकांसह 1500हून अधिक पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित राहणार आहेत. याचबरोबर सशस्त्र पोलीस दल, टास्क फोर्ससह इतर सुरक्षा यंत्रणाही सज्ज असणार आहेत. याशिवाय आझाद मैदान परिसर हा नो फ्लाइंग झोन म्हणून घोषित करण्यात आला असून आजूबाजूच्या उंच इमारतींवरही पोलीस तैनात असणार आहेत. शिवाय ड्रोनद्वारेही पोलिसांची करडी नजर असणार आहे. इतकेच नव्हे तर CSMT railway स्टेशनच्या भुयारी मार्गातील सर्व दुकाने आदल्या दिवसापासूनच बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
मुंबईच्या आझाद मैदानात या कार्यक्रमाची जोरदार तयारी सुरू आहे. भव्य मंडप, अलिशान खुर्च्या, स्टे, गालिचा इतकेच नव्हे तर भव्य स्पीकर्स यंत्रणा देखील कार्यरत करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांकडून चोख बंदोबस्त असणार आहे. शपथविधी सोहळ्यादरम्यान होणारी गर्दी लक्षात घेता मुंबई पोलिसांकडून 2500हून अधिक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. शपथविधी दरम्यान 10 पोलीस उपायुक्त, 20 सहाय्यक पोलीस आयुक्त, 100 पोलीस निरीक्षक, 150 सहाय्यक व पोलीस उपनिरीक्षकांसह 1500हून अधिक पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित राहणार आहेत. याचबरोबर सशस्त्र पोलीस दल, टास्क फोर्ससह इतर सुरक्षा यंत्रणाही सज्ज असणार आहेत. याशिवाय आझाद मैदान परिसर हा नो फ्लाइंग झोन म्हणून घोषित करण्यात आला असून आजूबाजूच्या उंच इमारतींवरही पोलीस तैनात असणार आहेत. शिवाय ड्रोनद्वारेही पोलिसांची करडी नजर असणार आहे. इतकेच नव्हे तर CSMT railway स्टेशनच्या भुयारी मार्गातील सर्व दुकाने आदल्या दिवसापासूनच बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.